जेव्हा एखादं विमान कोसळतं, तेव्हा सगळ्या बातम्यांमध्ये एक शब्द हमखास ऐकायला मिळतो, तो म्हणजे ब्लॅक बॉक्स सापडला. पण ब्लॅक बॉक्स म्हणजे नक्की काय असतं? खरं तर ब्लॅक बॉक्स हा काळ्या रंगाचा नसतो, तो ऑरेंज रंगाचा असतो, कारण तो आपत्तीमध्ये लवकर सापडावा. त्यात दोन महत्त्वाचे भाग असतात. पहिला म्हणजे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर, जो वैमानिकांमधील संभाषणाची नोंद करतो. दुसरा म्हणजे फ्लाईट डेटा रेकॉर्डर, म्हणजे विमानाचा वेग, उंची, इंजिनची माहिती अशा जवळपास 25 तांत्रिक गोष्टींची नोंद केली जाते. हा ब्लॅक बॉक्स टायटॅनियमसारख्या मजबूत धातूपासून बनवलेला असतो. तो अत्यंत उच्च तापमान म्हणजे जवळपास 1100 अंश सेल्सिअस व प्रचंड दाब आणि जोरदार धक्के सहन करू शकतो. अपघातानंतर ब्लॅक बॉक्स पाण्याखालीही 30 दिवसांपर्यंत सिग्नल पाठवू शकतो, ज्यामुळे त्याचा शोध घेणे सोपे होते. ब्लॅक बॉक्स हा साधारणपणे विमानातील मागील भागात ठेवला जातो, कारण अपघाताच्या वेळी हा भाग सर्वात कमी प्रभावित होण्याची शक्यता असते. विमान अपघातानंतर तपासकर्ते ब्लॅक बॉक्समधील डेटाचे विश्लेषण करून अपघाताच्या आधी नेमकं काय घडलं, वैमानिकांनी काय केलं, विमानात काही तांत्रिक बिघाड झाला होता का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे शोधतात. यामुळे अपघाताची नेमकी कारणे समजू शकतात आणि भविष्यात असे अपघात टाळण्यासाठी उपाययोजना करता येतात. थोडक्यात, ब्लॅक बॉक्स हा विमान अपघाताच्या तपासातील एक अविभाज्य आणि महत्त्वाचा दुवा असतो.